संपूर्ण देशामध्ये स्वातंत्र्याचा वर्धापन दिन साजरा केला जात असताना नाशिकमध्ये एका शेतामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलाय. 550 एकराच्या शेतात सामूहिक शेती करणाऱ्या निवृत्त जवानांनी निवृत्त लेफ्टनंट जनरल यांच्यासोबत स्वातंत्र्य दिन साजरा केलाय. बघूया.
हे शिस्तीत होत असलेलं ध्वजारोहण होतंय मालेगावातल्या अजंग वडेल या गावात. शेती महामंडळाच्या उजाड अशा 550 एकर शेतीत 3000 निवृत्त जवान जय जवान जय किसानचा नारा देत गेल्या 2 वर्षांपासून राबतायत. डाळिंब, मका, सूर्यफूल, द्राक्षाची लागवड करत 20 ते 25 एकरात एकाच पिकाचे पट्टे तयार करून हिरवाई निर्माण केली. निवृत्त जवानांच्या कुटुंबियांनी सहकारातून पडीक आणि वृक्ष जमिनींचं सोनं केलंय.
सैनिकांनी निवृत्त झाल्यानंतर त्यांच्यामध्ये जे काही स्किल असतं ते स्किलचा परिपूर्ण जो वापर आहे तो व्यंकटेश्वरा या संस्थेच्या माध्यमातून त्यांना इथं करायला भेटतोय. आणि एक मोठ्या लेवलला ही जी ॲग्रो फार्मिंग आहे, या ॲग्रो फार्मिंगमध्ये हे त्यांचं सर्व जे कौशल्य आहे, ते त्यांचं जे स्किल आहे ते वापरतायत.
देशाच्या सर्व शेतकऱ्यांना इथूनच सुरुवात करायची आहे शिकवायला, आणि जेणेकरून पूर्ण देशाची जमीन ही सेंद्रिय बनली पाहिजे आणि खायला आपल्याला सेंद्रिययुक्त खाद्यपदार्थ मिळाले पाहिजेत, जेणेकरून आपलं जे बीपी, शुगर, थायरॉइड या कॅन्सर याच्यापासून जे लोक रोगराईत ग्रस्त झालेले आहेत ते दूर केले पाहिजेत.
इंटिग्रेटेड फार्मिंग केल्यामुळं सर्व लोक शेतकरी व माजी सैनिक एकत्र येतील आणि त्यांचा जो उत्पादन होईल त्याची विक्रीची ही संस्था करून देईल, हेच बोलणं आहे आपलं.
सीमा सुरक्षित करणारे जवान आता ग्रामीण भागातील शेतीच्या सीमा भक्कम करतायत.
ही जी शेती आहे टोटल 528 एकर शेती आहे. या ठिकाणी सर्वात पहिले वॉटर मॅनेजमेंट केलेलं आहे, वेदर मॅनेजमेंटचं ह्या ठिकाणी सर्व मॅनेजमेंट चाललेलं आहे. 528 शेतीमध्ये 150 एकर डाळिंब आहेत, 20 एकर क्रिम्सन आहे, त्याच्यानंतर 100 एकर इथे हळदी लावलेली आहे, 30 एकर आंबा आहे, चिकू आहे, सीताफळ आहे, अशा अनेक प्रकारचे क्रॉप ह्या ठिकाणी आम्ही रेग्युलर घेत आहोत. आणि इथून सर्वात महत्त्वाचा विषय की residue free farming, organic farming करत असताना युरोप सारख्या कंट्रीमध्ये, गल्फ आणि युरोप सारख्या कंट्रीमध्ये आम्ही एक्सपोर्ट केलेले.
एकूण जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांचं कृषी पंढरी म्हणून ही पूर्ण राज्यामध्ये आज या ठिकाणी साकारली जाते, ती म्हणजे मालेगावच्या या गावामध्ये. एकूणच याच ठिकाणी संपूर्ण देशातील माजी सैनिक आज आले होते आणि त्यांनी स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन साजरा केला आणि खऱ्या अर्थानं जय जवान जय किसान हे ब्रीदवाक्य या ठिकाणी साध्य केले.
शेतीसोबतच निवृत्त जवान जिरेनियम तेल निर्मिती, जिरेनियम अगरबत्ती, गिरगाय पालन, गोबर गॅस, CNG gas, कडबाकुटीचा व्यवसाय करतात, तर शेतकऱ्यांना प्रशिक्षणही देतात. ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांना या संस्थेच्या माध्यमातून रोजगारही मिळाला आहे. योगेश खरे, zee 24 taas, Malegaon.